संत ज्ञानेश्वर इंग्लिश मिडीअम स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन व बक्षीस वितरण समारंभ उत्साहात संपन्न. कोपरगाव येथील संत ज्ञानेश्वर इंग्लिश मिडीअम स्कूलमध्ये नुकतेच एक मार्च दोन हजार चोवीस रोजी वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात पार पडले. विद्यार्थ्यांनी विविध कलागुणांचे सादरीकरण करत उपस्थितांचे मने जिंकून घेतले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संत ज्ञानेश्वर विद्या प्रसारक संस्थेचे अध्यक्ष व माजी नगराध्यक्ष राजेंद्र झावरे होते. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख व मादी इंटरनॅशनल दुबईचे सिनियर मॅनेजर जयदीप वाल्टे हे होते. तर प्रमुख उपस्थिती म्हणून संस्थेचे सदस्य पत्रकार राजेंद्र सालकर व कैलास जाधव हजर होते. पाहुण्यांचे स्वागत संस्थेचे अध्यक्ष किरण भोईर, कार्यकारी विश्वस्त विशाल झावरे, पोपट झुरळे, शंकर यादव, दिलीप सोनवणे व विक्रांत झावरे यांनी केले. पाहुण्यांच्या हस्ते माता सरस्वती, संत ज्ञानेश्वर महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे व रायगड येथील शिवाजी महाराजांच्या समाधीस्थळाच्या मातीच्या कलशाचे पुष्पहार अर्पण करून पूजन केले. पाहुण्यांची ओळख शाळेच्या शिक्षिका पूनम सूर्यवंशी व अनिता खरात यांनी करून दिली. शाळेचा वार्षिक अहवाल मुख्याध्यापक सचिन मोरे यांनी वाचून दाखवला. त्यानंतर सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या शाळेमध्ये अंतर्गत पार पडलेल्या विविध स्पर्धांमध्ये रायगड हा ग्रुप अव्वल ठरला व शाळेचे बहुचर्चित सन्मानचिन्ह या ग्रुपला देण्यात आले. यावेळी रायगड ग्रुपच्या मार्गदर्शिका चैताली पुंडे, पूनम सूर्यवंशी व विद्यार्थ्यांनी जल्लोष करत आनंद व्यक्त केला. उडान या विशिष्ट संकल्पनेवर आधारित सांस्कृतिक कार्यक्रमाच्या सुरुवातीला इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांनी गणेश वंदना करत अतिशय उत्साहात सुरुवात केली. त्यानंतर nursery, L K G, U K जीच्या चिमुकल्यांनी दाक्षिणात्य गाण्यांवर तसेच पहिलीच्या विद्यार्थ्यांनी प्रभू श्रीराम, दुसरीच्या विद्यार्थ्यांनी बॉलिवूड, तिसरीच्या विद्यार्थ्यांनी भगवान श्रीकृष्ण, चौथीच्या विद्यार्थ्यांनी चंद्रयान तीन, पाचवीच्या विद्यार्थ्यांनी अभिनंदन वर्धमान, सहावीच्या विद्यार्थ्यांनी मोबाईलचे दुष्परिणाम, सातवीच्या विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, आठवीच्या विद्यार्थ्यांनी भारतनाट्यम व साऊथ नववीच्या विद्यार्थ्यांनी विनोदी अभिनय व नववीच्या विद्यार्थ्यांनी बॉलिवूड या गाण्यांवर उत्कृष्ट सादरीकरण करत पाहुण्यांचे व उपस्थितांचे मने जिंकून घेतले. कार्यक्रमाचे संयोजन सांस्कृतिक विभाग प्रमुख वैशाली लोखंडे, ऋतुजा कुलकर्णी व साथी गहिरे यांनी केले. कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमाला पालकांचा उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला. सूत्रसंचलन गीतांजली आहेर व रवीना मक्कड यांनी केले, तर आभार रुपाली आढाव यांनी मानले.